नमस्कार.
नमस्कार.
सुधारित तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण राजमा, घेवडा आणि पावटा या पिकाचं विक्रमी उत्पादन कसं काढलं पाहिजे, जे की एका शेतकऱ्याचा अनुभव आहे, त्यांनी आता आपण आपलं राजमा पिकामध्ये आहोत, आपण पावट्यामध्ये आहोत, घेवडा. आता हे प्रत्येकाच्या रिजननुसार, प्रत्येक भागानुसार कोणी पावटा म्हणतंय, कोणी राजमा म्हणतंय, कोणी घेवडा म्हणतंय. ह्या आपण आज पिकामध्ये आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण बघत असेल की राजमाची भरपूर अशी लागवड आहे, परंतु राजमा पिकाचं विक्रमी उत्पादन मिळवायचं असेल तर आपल्याला काय टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे किंवा काय तंत्र वापरलं पाहिजे जेणेकरून आपला खर्च कमी झाला पाहिजे आणि आपल्याला जास्त उत्पादन मिळालं पाहिजे. आता जर बघितलं ह्या शेतकऱ्याचा तुम्ही प्लॉट बघितला, अतिशय चांगला प्लॉट आहे. यांचं नियोजन जर बघितलं तुम्ही, योग्य असं नियोजन आहे, जे की ज्या पिकाला चांगलं उत्पादन देणाऱ्या पिकाचं नियोजन आहे. आता ह्याचं जर बघितलं तुम्ही ॲव्हरेज उत्पादन जर आपण काढलं दहा दहा क्विंटलच्या पुढे शंभर टक्के उत्पादन निघणार, दहा अकरा किंवा बारा क्विंटलपर्यंत निघणार. कारण या शेतकऱ्यांचा भरपूर असा म्हणजे पेरणी व्यवस्थित झालेली आहे, पाण्याचं नियोजन व्यवस्थित आहे, खताचं नियोजन व्यवस्थित आहे आणि त्याचबरोबर वैयक्तिक लक्ष या पिकाकडे जास्त आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला उत्पादन काढायचं असेल तर त्या पिकाच्या बाबतीमध्ये आपल्या प्रत्येक गोष्ट माहीत असणं गरजेचं आहे. आता भरपूर जण राजमा लावत असतील किंवा कुणी लावला असेल, आता ह्याच्यामध्ये पाण्याचं नियोजन कसं करणे गरजेचं आहे, फवारणीचं नियोजन कसं करणे गरजेचं आहे आणि आपण एकंदरीत खते कसे वापरले पाहिजे. आता बघितलं तर आपण ह्या प्लॉट आला नेमका कसा आला किंवा ह्याच्यातून कसं तंत्रज्ञान त्यांनी वापरलं हे आपले साधारण शेतकरी सांगणार आहेत. नमस्कार, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. शशिकांत जिजाबा चौधरी, अडसुळवाडी, कळंब, धाराशिव.
बरं, आपलं गाव कुठलं आहे ते? तालुका, जिल्हा, बरं, आता काका आपलं किती क्षेत्र आहे घे घेवड्याचं?
ही एक एकर.
एक एकर. पण आता ह्याच्या कुठली पेरणी पद्धत वापरली तुम्ही?
सारा पद्धत.
सारा पद्धत. किती बियाणं लागलं तुम्हाला?
तेहतीस किलो, एकरी तेहतीस किलो.
एकरी तेहतीस किलो. जर शेतकरी मित्रांनो बघितलं पंचवीस ते तीस किलोच्या आतमध्ये जर बियाणं पडलं, जितकं सप्तळ बियाणं पडेल तितकं आवरेज तुम्हाला चांगलं काढता येईल. बरं, आता हे तुम्ही कोणकोणते खतं वापरले या राजमाला?
पहिल्यांदा पेरता वेळेस पंधरा पंधरा आणि वीस वीस तेरा.
बरं, तुमचं पाण्याचं नियोजन कसं आहे राजमाला सांगा बरं एकंदरीत?
पूर्ण स्प्रिंकलर नाही,
स्प्रिंकलर नाही. बरं, किती पाणी झाले आतापर्यंत तुमचे?
आत्तापर्यंत चार पाणी झाले.
चार पाणी. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, पाण्याच्या बाबतीमध्ये राजमामध्ये लक्षात घ्या, राजमाला तीन पाणी अत्यंत महत्त्वाचे आहेत. सुरुवातीला लक्षात घ्या, पहिल्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये, नंतर तुमचं एक ते दीड महिन्याच्या नंतर, नंतर शेवटच्या स्टेजमध्ये म्हणजे शेंगा भरणे स्टेजमध्ये तीन पाण्यामध्ये राजमा चांगला होऊ शकतो. लक्षात घ्या, राजमा पिकाच्या बाबतीमध्ये लक्षात, राजमा पीक हे अत्यंत चांगलं कुठल्या जमिनीत येतं तर तुमची जर जमीन असेल, हलकी जमीन असावं लागेल तुम्हाला. प्युअर काळीच्या जमिनीमध्ये राजमा पीक व्यवस्थित बसत नाही काका, कारण की त्याला भरपूर अशी बुरशी होती, कारण ती ओलावा जास्त धरला जातं. आता लक्षात, अति पाणी देणं गरजेचं टाळा. आता एका काकाने तुम्ही म्हणता स्प्रिंकलर यांनी, आता आपण जर पाणी देत असाल तर कमीत कमी दोन ते तीन घंटेच पाणी देणं गरजेचं आहे. तुमची जर हलकी जमीन असेल तर चार ते पाच घंटे देणं गरजेचं आहे. प्युअर काळीची जमीन असेल, आता राजमा लोक भरपूर जण प्युअर काळीची रानात लावत आहेत. मला भरपूर जण विचारतात की आमचे पिवळे जे राजमा पडले आता याला काय करायचं. लक्षात घ्या, शेतकऱ्यांना स्वतःहून आपण आपला खर्च वाढवत आहेत.
कारण की एक फवारणी तुमची वाढते, बुरशीनाशक फवारणी फक्त पाण्याच्या नियोजनामुळे. त्याच्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, पाणी देत असताना दोन ते तीन घंटे द्या. आपल्या जमिनीची प्रकार कुठला आहे, म्हणजे प्युअर काळीची जमीन आहे, हलकी जमीन आहे. जर हलकी जमीन असेल तर पाणी जास्त लागतं आणि प्युअर काळीची असेल तर पाणी कमी लागतं. आता राजमा पिकाच्या लक्षात घ्या, सगळ्यात टेक्नॉलॉजी महत्त्वाची. राजमा पीक हे अडीच महिन्याचं पीक आहे, ह्याच्यामध्ये जास्त काय तुम्हाला करायची गरज नाही. आता काकाच्या तुमच्या किती फवारणी दिला का?
तीन.
आता लक्षात घ्या, राजमाला फवारण्या करताना फक्त दोन फवारण्या किंवा तीन फवारण्या, जास्तीत जास्त तीन फवारण्यामध्ये आपलं राजमा पीक होऊ शकतं. काही काही शेतकरी आता चार ते पाच फवारण्या करतात. आता लक्षात घ्या, फवारणीची स्टेज कुठली असते सगळ्यात महत्त्वाची राजमामध्ये. राजमामध्ये लावल्यानंतर तुम्ही लक्षात घ्या, लावल्यानंतर पहिल्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये पहिल्या पाण्याच्या मध्यामध्ये तुम्हाला एक युरियाचं पोतं टाकायचं एक करी, त्याचबरोबर ब्रँड जी आर ही खत वापरायचे, त्याच्यानंतर पाणी द्यायचे. पाणी दिल्यानंतर तुम्हाला पहिली फवारणी लक्षात घ्या कुठली द्यायची. लावल्यानंतर पहिली फवारणी तुम्हाला द्यायची, तुम्हाला बुरशीनाशक चांगलं स्ट्रॉंग वापरायचे, कारण की राजमा पिकाला बुरशीचा भरपूर अटॅक असतो, ह्यासाठी तुम्हाला बुरशीनाशक चांगले वापरायचे. आता काकाने रोको वापरलं तुम्ही काका.
रोको.
आता दुसरं एक त्यापेक्षा लिक्विड बुरशीनाशक आपल्या मार्केटमध्ये आहेत, लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचं व्हॅरिस म्हणून प्रोडक्ट आहे, विल्लोड केमिकलचा व्हॅरिस प्रोडक्ट वापरू शकतो. एका लिटरला दोन एम एल याप्रमाणे घेऊ शकता, त्या ही बुरशीनाशक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आळीनाशक, गोंगण ह्या सगळं घालवायचे राजमाला, कारण पानं मोठे असल्यामुळे आळी असतात, गोंगण सुद्धा येऊ शकतात, याच्यात तुम्ही बघितलं गोंगण सुद्धा उडते. आता लक्षात घ्यायच्यासाठी काय करायचं, इमॅमॅक्टिन वापरायचं तुम्हाला, इमॅक्टो नावाने येते, तुम्हाला दहा ग्राम वापरायचे पंपाला, वीस लिटरच्या पंपाला दहा ग्राम तुम्ही घेऊ शकता, किंवा तुमचा पंप जर मोठा असेल तर प्रमाण वाढवा. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं एकोणीस एकोणीस खत घ्या. आता तुम्ही एकोणीस किती वापरलं पंपाला?
एकोणीस एकोणीस अं, शंभर वापरलं.
शंभर. लक्षात घ्या, आता राजमाच्या पिकामध्ये पन्नास ग्राम सुद्धा एकोणीस चांगले रिझल्ट येतात, पन्नास ग्राम तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर स्टिकर एक चांगलं घ्या, विलिकॉन नावाचं स्टिकर भेटते, असे तुम्ही एकत्रित पहिली फवारणी करू शकता. आता दुसरी फवारणी लक्षात घ्या, आपल्या राजमा फक्त दोन फवारणीमध्ये काढायचा आहे, जास्त काय एवढं काय त्याला खर्च करायचा नाही, कारण राजमा पिकाचं लक्षात घ्या, दिल्ली मार्केटला ह्या पीक जातलं जातं, तिथले लोक हा पीक खातात, म्हणजे हॉटेलला लाईनला जास्त चालते, त्यामुळे ह्याला मार्केट जर बघितलं तेवढं जास्त नाही, पण दिल्ली मार्केट चांगलं आहे. पण आता बघितलं तुम्ही शेतकऱ्यांचं कल ह्या पिकाकडे भरपूर आहे, कारण की ह्याचं पैसा देणारं पीक म्हणून ओळखलं जातं आणि अडीच महिन्याचं पीक आहे, भरपूर शेतकऱ्याला चांगले पैसे झाले, आता सुद्धा होणार आहेत. आता लक्षात घ्या, लागवडीचं क्षेत्र आणि ह्यानुसार तुमच्या पिकाचे नियोजन असलं गरजेचं आहे. आता दुसरी फवारणी कुठली होणं गरजेचं आहे, ज्यावर तुमचे फुलं सुटते, फुलं सुटले थोडं शेंगाची आरी यायला चालू होती, त्यावेळेस तुमची फवारणी चांगली होणं गरजेचं आहे. आता त्यासाठी फवारणी कुठली घ्यायची लक्षात घ्या, तुम्हाला झिरो बावन्न चौतीस पंपाला साठ ग्रॅम वापरायचे तुम्हाला, किंवा पन्नास ग्रॅम वापरा किंवा शंभर ग्रॅम वापरा. त्याच्यानंतर विलसूत्र नावाने भेटते तुम्हाला, जे की कोराजन आपण ओळखतो, विलसूत्र नाव वापरायचे तुम्हाला. त्याच्यानंतर इस्टा एक्स म्हणून प्रोडक्ट भेटते, जे की गोंगण आळी, जे की दहा मिनिटात गॅस पॉयझन आहे सगळं क्लिअर करते. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं स्टिकर वापरायचं त्याच्यामध्ये. आता अशा प्रकारे केलं, आता लक्षात घ्या फुल टेजामध्ये लक्षात घ्या, आता फुलाच्या टेजमध्ये सगळ्यात म्हणजे पाण्याची व्यवस्था लक्षात घ्या. ज्यावेळेस तुमचं झाड पाण्याच्या फुलाच्या टेजमध्ये येईल त्यावेळेस तुम्हाला पाणी द्यायचं नाही जास्त, बरोबर आहे काका?
बरोबर आहे.
कारण ह्याचं कारण लक्षात घ्या, जर तुम्ही त्या टेजमध्ये पाणी दिलं तर आपली फुलगळ होते त्याच्यामुळं, आणि दुसरं म्हणजे आपली धारणा होत नाही, फळधारणा होत नाही.
गळ होती.
वैज्ञानिक तत्व विज्ञानाने जर तुम्ही विचार केला, कुठल्याही झाडाचा असू द्या, झाडाला जितका ताण देतात तितकी फुलधारणा जास्त होत असते. त्याच्यामुळे फुलधारणा जास्त होण्यासाठी आपल्याला फुलाची अवस्था जेव्हा येईल त्या पिकाची त्यावेळेस तुम्ही पाण्याचा ताण द्या आणि फुल धरा. आता फुला पाणी द्यायचे लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही शेंगा सुटायला लागल्या अशा वेळेस तुमची फवारणी होणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला फवारणी मी सांगितली तशी वापरा. त्याच्यानंतर पाणी द्या आणि लक्षात घ्या जितकं जास्त आता वातावरण बदल जास्त आहेत भरपूर, त्या वातावरण बदलानुसार तुम्ही पिकाची फवारणीचं नियोजन करा. अजून सल्ला जर असेल तर नक्की आपल्या कमेंटमध्ये विचारा. आपले काका तुमचा नंबर सांगा काका.
चौऱ्याण्णव एकवीस चौवेचाळीस चोपन्न सत्त्याण्णव.
अशा प्रकारे तुम्ही त्यांना कॉल करा. शेतकऱ्यांना जे काही अनुभव आहे लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, विज्ञान हा प्रत्येकाला माहिती आहे, टेक्नॉलॉजी तुम्हाला विद्यापीठ ही देत असतं, परंतु शेतकरी आमच्या बांधावर उभा करत असते, बांधामध्ये ते पीक घेत असते आणि त्याला माहिती होतं. आता तुम्ही जर बघितले ह्याचे एकंदरीत तुम्ही शेंगाची साईज जर बघितली तुम्ही, ते आता तुम्हाला दिसलं असं बघा शेतकरी, आता जर बघितला तुम्ही किती शेंगाची साईज आहे बघा. कारण कसं आहे काय यांनी मेहनत केली, खताचं व्यवस्थित नियोजन आहे, पाण्याचं व्यवस्थित नियोजन आहे, त्याच्यामुळे हे पीक उभं राहिले. त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना एक नम्र अशी विनंती असेल की आपण कुठलेही पीक घेत असाल तर त्या पिकाचं आपल्याला जास्तीत जास्त विक्रमी उत्पन्न कसं येईल ह्याचा विचाराने करा. कमी खर्चामध्ये नियोजन करा. कमी खर्च कुठं लागतो, फवारणीमध्ये खर्च वाचवायचा आपल्याला. जर तुमची फवारणी व्यवस्थित झाल्या, चांगल्या झाल्या तर तुमचा खर्च वाचेल. खताचं निवेश व्यवस्थापन व्यवस्थित करा. उगाच काहीतरी खर्च शेतीमध्ये वाढवू नका, जेणेकरून तुम्हाला आता लक्षात घ्या मार्केट हे आपल्या हातात नाही, परंतु आज जर बघितलं तुम्ही शेतकऱ्याला आमच्या भरपूर असं नुकसान होत आहे आजपर्यंत, कारण की मार्केट त्यांच्या हातात नाही. पिकवण्याचा एक नंबर आहे आमचे शेतकरी, पण त्यांचं मार्केट नाही. परंतु आज सगळे शेतकरी आपण एकत्र येणं गरजेचं आहे. आणि मार्केटमध्ये सुद्धा कशी का आपलं आता लक्षात घ्या, आता जर बघितलं तुम्ही सगळेजण राजमा लावालेत, एकाच पिकाकडे करा आपला बरोबर, परंतु आपलं पीक बदल बदल करायला पाहिजे. आता बघितलं महाराष्ट्रामध्ये भरपूर असा पाऊस झालाय, त्याच्यामुळे ऊसाचं क्षेत्र वाढत आहे. ज्या दिवशी तुमचं ऊसाचं क्षेत्र जेव्हा महाराष्ट्र वाढत आहे त्या दिवशी ज्वारी आणि हरभरा भरपूर असे चांगले रेट असते. ज्यांचं क्षेत्र राहिले त्यांनी अशा पिकाकडे वळा. तुमचे दहा एकर असेल दोन एकर हरभरा लावा, ऊस लावा तसा ऊस लावा, टेक्निकल लावा सगळ्या गोष्टी. आणि टेक्निकल माहिती तुम्हाला आपलं चॅनल देत असतं. शेतकऱ्याच्या बांधामध्ये येऊन आपण ट्रेनिंग द्या, माहिती अनुभव शेतकरी आपल्या मार्गदर्शन करत असतात, जे की आपले प्रगतशील शेतकरी. आता ह्या गावामध्ये अडसुळवाडीमध्ये प्रगतशील शेतकरी असे पीक कुणीही आणू शकत नाही, त्याला फक्त टेक्नॉलॉजी माणूस आणू शकतो. असे तंत्रज्ञान वापरा आणि तुम्ही नक्की चांगल्या शेतीमध्ये उत्पादन मिळवा. मार्केटचा अभ्यास करा पहिल्यांदा, मार्केटमध्ये काय विकायचंय. आता लक्षात घ्या, मार्केटमध्ये काय पिकवायचं हे मार्केट आपल्याला सांगत असते की मार्केटला कुठला भाव चांगला राहणार, आता राजमाला भाव राहणार चांगला राहणार, हरभरा भाव चांगला राहणार किंवा ज्वारीला भाव चांगला आहे, हे सगळं तुम्ही अभ्यास करून शेती करा. जर तुम्ही अभ्यास करून शेती केली तर नक्की शंभर टक्के तुमची शेती नफ्यामध्ये असणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने शेती करायचा प्रयत्न करा जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन मिळेल. अशा प्रकारे उत्पादक खर्च कमी करा आणि चांगल्या शेतीचं उत्पादन मिळेल. राजमा पिकात अजून काय अडचण असेल तर काकाला नक्की विचारा, आपल्या कमेंट मार्फत माहिती विचारा, जेणेकरून तुम्हाला अजून नवीन माहिती. आपल्या काकाने आपल्या सुधारित तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलला भरपूर असं माहिती आणि मार्गदर्शन आपल्या सर्व शेतकऱ्यांना केले, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.